नमस्कार मंडळी, KP The Entrepreneur या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण अशा एका तरुणाची अविश्वसनीय गोष्ट ऐकणार आहोत, ज्याने ₹250 मासिक पगारापासून सुरुवात करून करोडो रुपयांचा व्यवसाय उभा केला. ही कथा आहे जिद्द, चिकाटी आणि कधीही हार मानू नका या वृत्तीची. हा प्रवास एका सामान्य ग्रामीण तरुणाचा आहे, ज्याचे नाव आहे Sachin Narwade. त्यांचे आयुष्य हेच दाखवून देते की शहरात पैसा हवेत असतो, तो फक्त योग्य वेळी पकडता आला पाहिजे. चला तर आज Sachin Narwade यांच्या यशाच्या प्रवासात डोकावूया. Sachin Narwade यांचा जन्म जालना जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात झाला. मराठवाड्याची माती त्यांच्या अंगवळणी होती, पण शिक्षणासाठी त्यांना मामाच्या गावी नगर जिल्ह्यातील बालमटकळी येथे जावे लागले. घरची परिस्थिती खूपच बिकट होती. वडील ड्रायव्हर होते आणि आई शेतात मजुरी करायची. या बिकट परिस्थितीतही सचिनला लहानपणापासूनच स्वतःचा खर्च स्वतः उचलण्याची सवय लागली. तुम्ही कल्पना करू शकता, सातवी आठवीत असताना ते सकाळी उठून न्यूजपेपर वाटायचे. त्यावेळी त्यांना फक्त ₹250 पगार मिळायचा. पण या 250 रुपयांत ते त्यांची शाळेची फी, सहलीचा खर्च आणि इतर गरजा भागवायचे. हा त्यांचा आत्मनिर्भरतेचा पहिला धडा होता, जो त्यांना आयुष्यभर उपयोगी पडला. दहावी बारावी झाल्यावर सचिनला शिक्षणात फारसा रस नव्हता. त्यांना स्वतःचं एक साम्राज्य उभं करायचं होतं, स्वतःचा व्यवसाय करायचा होता. मग त्यांनी पुण्याला जायचं ठरवलं. पुण्यात पहिल्यांदा बसमधून उतरल्यावर त्याने पाहिलेल्या उंचच उंच इमारती, त्या इमारतींसमोर आपल्याला किती लहान आहोत याची जाणीव त्यांना झाली. शहरात आल्यावर आपली भाषा, आपले राहणीमान, आपला पैसा या सगळ्या गोष्टींची किंमत कळते हे त्यांना तिथे समजले. माणसाच्या फक्त दोनच जाती असतात, एक श्रीमंत आणि एक गरीब, आणि तुमचा पैसा तुमची जात ठरवतो हे सत्य त्यांना खुणावत होतं. पुण्यात काही दिवस स्थायिक झाल्यावर त्यांना एक गोष्ट खटकत होती, त्यांची ग्रामीण भाषा. ती सुधारण्यासाठी त्यांनी कॉल सेंटरमध्ये नोकरी करायचा निर्णय घेतला. टेक महिंद्राच्या कॉल सेंटरमध्ये त्यांना 6-7 हजार रुपये बेसिक सॅलरी मिळत होती. पण त्यांचा उद्देश पगार कमवणे नव्हतं, तर कम्युनिकेशन स्किल्स सुधारायचे होते. त्यांनी मन लावून काम केले, होईल तितके कॉल्स घेतले आणि मराठी ग्राहकांशी बोलून आपली भाषा आणि बोलण्याची पद्धत खूप सुधारली. या कौशल्याचा फायदा त्यांना रिलायन्स डिजिटलमध्ये सेल्समॅन म्हणून नोकरी करताना झाला. त्यांच्या बोलण्याच्या पद्धतीमुळे ग्राहक त्यांच्याकडे आकर्षित व्हायचे आणि त्यांना हवं तेच उत्पादन घ्यायचे. सचिन स्वतःला परफेक्ट सेल्समॅन म्हणायचे. पुढे त्यांनी मारुती सुझुकी शोरूममध्ये कार विकायला सुरुवात केली, जिथे मोठ्या पैशांमध्ये खेळायला मिळाले. या नोकऱ्यांमधून त्यांनी भरपूर अनुभव आणि आत्मविश्वास मिळवला. नोकरी करून थोडी बचत झाल्यावर सचिनने स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला. पुणे सोलापूर रोडवर त्यांनी नंदिन हॉटेल नावाचा एक हॉटेल व्यवसाय सुरू केला. पण दुर्दैवाने लॉकडाऊनच्या आधी ते हॉटेल बंद पडले.
हे त्यांचे पहिले मोठे अपयश होते. यातून त्यांनी एक महत्त्वाचा धडा शिकला. कोणताही व्यवसाय सुरू करण्यापूर्वी त्याची पूर्वतयारी, अभ्यास आणि नियोजन आवश्यक आहे. फक्त मित्राच्या मदतीने किंवा घाईघाईने निर्णय घेऊन चालत नाही. पहिल्या अपयशानंतर सचिनने ठरवले की आता जे काही करायचं ते टॉप करायचं आणि तेही कमी भांडवलात. एका मित्राच्या सल्ल्याने त्यांनी फुटवेअरचा व्यवसाय सुरू करायचे ठरवले. कॉलेजसमोर कमी भाड्यात एक शॉप मिळाले. पण आता मार्केटिंगचा प्रश्न होता. पैसे नव्हते, म्हणून त्यांनी एक स्मार्ट आयडिया वापरली: टिकटॉक आणि इंस्टाग्राम रील्स. ते व्यवसायाच्या रील काढता काढता चक्क रील स्टार झाले. या फ्री माध्यमाचा वापर करून त्यांना प्रचंड प्रसिद्धी आणि ग्राहक मिळाले. ते ग्राहकांना विचारायचे, "मी अजून काय आणलं तर तुम्ही खरेदी कराल?" यातून त्यांना कपडे व्यवसायात उतरण्याची कल्पना सुचली. त्यांनी डीमार्टसारख्या स्टोअर्सचा अभ्यास केला, जिथे कमी किमतीत जास्त व्हॉल्यूममध्ये विक्री होते. त्यांनी क्वांटिटीवर भर देण्याचे ठरवले. एकच प्रॉडक्ट विकून ₹100 कमावण्याऐवजी 10 प्रॉडक्ट विकून ₹100 कमावणे. सचिनने एक छोटे कपड्याचे दुकान सुरू केले. चांगल्या दर्जाचा माल कमी किमतीत देऊ लागल्यावर आजूबाजूचे दुकानदार त्यांना विचारू लागले की तुम्ही माल कुठून घेता? यातून त्यांना होलसेल व्यवसायात उतरण्याची संधी दिसली. बँक स्टेटमेंट मजबूत झाल्यावर त्यांना कर्ज मिळाले आणि ते होलसेलमध्ये उतरले. या टप्प्यावर इंस्टाग्रामचा त्यांना प्रचंड फायदा झाला. महाराष्ट्रातील हजारो दुकानदार त्यांच्याशी कनेक्ट झाले. मराठी माणूस होलसेल लाईनमध्ये आल्याने त्यांना प्रचंड पाठिंबा मिळाला. आज महाराष्ट्राच्या प्रत्येक गावात त्यांचा एकतरी दुकानदार ओळखीचा आहे. रील आणि टिकटॉकसारख्या माध्यमांचा वापर करून व्यवसायाला कसा चांगला फायदा मिळवता येतो, याचे ते एक उत्तम उदाहरण बनले. आज Sachin Narwade यांची स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे, जिथे पॅन्ट आणि शर्ट बनवले जातात. पूर्वी दुकानदार माल घेण्यासाठी दिल्ली, मुंबईला जायचे, पण आता ते पुण्यातील मराठी माणसाकडे येतात. ते नेहमी दुकानदारांना सांगतात की आधी मार्केट फिरून या, चौकशी करा, मगच खरेदी करा. कारण मार्केटमध्ये फिरणे, काय चालू आहे हे समजून घेणे हे व्यवसायासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यांच्याकडे आज जवळपास 105 ते 110 कर्मचारी काम करतात, जे मागील 3-4 वर्षांपासून त्यांच्यासोबत आहेत. सुरुवातीला त्यांनी 18 ते 20 तास उभे राहून काम केले आणि आज त्याला यश मिळत आहे. Sachin Narwade आता महाराष्ट्रात त्यांच्या कपड्याच्या ब्रँडच्या फ्रँचायझीही देतात. त्यांना महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राबाहेरूनही प्रचंड एन्क्वायरीज येतात. ते एक किस्सा सांगतात की बारामतीहून एक व्यक्ती फ्रँचायझीसाठी आले होते. त्यांच्यासोबत मोठा स्टाफ आणि फॉर्च्युनर गाडी होती. त्यांनी सांगितले की ते फक्त काउंटर सांभाळतील आणि पैसे मोजतील, बाकीचे काम स्टाफ करेल. सचिनने त्याच दिवशी त्यांना फ्रँचायझी देण्यास नकार दिला, कारण त्यांना असे भागीदार नको होते ज्यांना फक्त नाव किंवा पैशांसाठी व्यवसाय करायचा होता. त्यांना असे लोक हवे होते ज्यांना खरोखरच व्यवसायाची गरज आहे आणि जे मन लावून काम करतील. आज त्यांच्या 84 फ्रँचायझी शाखा महाराष्ट्रात आहेत आणि स्वतःच्या सहा मोठ्या शाखा, जवळपास 2000 स्क्वेअर फूटचे मॉल आहेत.
या मॉल्समध्ये सॉक्सपासून ते कॅपपर्यंत सर्व काही होलसेल दरात मिळते. ग्राहकांना मॉलचा अनुभव मिळतो, पण दर मात्र किफायतशीर असतात. यामुळे त्यांचा व्यवसाय प्रचंड वेगाने वाढला आहे. Sachin Narwade यांचा प्रवास हेच शिकवते की व्यवसायात यश मिळवण्यासाठी वेळ द्यावा लागतो, त्यातून शिकावे लागते. कस्टमर्सना कसे आकर्षित करावे, त्यांच्याशी कसे जोडून राहावे हे समजून घ्यावे लागते. आपल्या प्रॉडक्टमध्ये काय खास आहे हे साध्या आणि सोप्या भाषेत सांगावे लागते. आपल्या व्यवसायावर प्रेम केले की व्यवसायही आपल्यावर प्रेम करतो. Sachin Narwade यांची ही कहाणी ग्रामीण भागातील तरुणांना आणि प्रत्येकाला हेच सांगते की जिद्द असेल, मेहनत करण्याची तयारी असेल आणि संकटांना सामोरे जाण्याची ताकद असेल, तर तुम्ही ₹250 पासून सुरुवात करूनही करोडो रुपयांचे साम्राज्य उभं करू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला यातील कोणती गोष्ट सर्वात जास्त आवडली? कमेंट करून नक्की कळवा. आपण सर्व मिळून उद्योजकतेच्या या प्रवासात पुढे जात आहोत. या परिवाराचा भाग बनण्यासाठी KP the एंटरप्रेन्युअरला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला, एकत्र शिकूया आणि पुढे जाऊया.